स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी, नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. पाली भुतिवली धरणात अठरा वर्षीय तरुण बुडाल्याची घटना घडली आहे. घाटकोपर येथून आलेला मनीष कनोजिया असं बुडालेल्या तरुणाचं नाव असून चार जण मित्र हे फिरण्यासाठी म्हणून येथे आले असता पाण्याचा अंदाज न आल्यानं यातील मनीष हा अठरा वर्षीय तरुण बुडाला असून त्याचा मृतदेह पाण्यातून बाहेर काढण्यात आलाय. घटनास्थळी नेरळ पोलिसांनी खोपोली येथील अपघातग्रस्त सामाजिक संस्थेला मदतीसाठी पाचारण केलं होतं. मॅगी तयार करण्यासाठी तीन तरुण पाण्याबाहेर पडल्यानं त्यांचे प्राण वाचले. मंगळवार दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी कर्जत तालुक्यातील भिवपुरी डिकसळ येथील प्रसिद्ध असणाऱ्या पाली भुतिवली धरणावर घाटकोपर येथील रिहान आसिफ अरब वयवर्ष सोळा, रेहान शकील अहमद शेख वयवर्ष सोळा, वाहिद मुबारक मकानदार वयवर्ष सोळा तर मनीष छोटेलाल कनोजिया हे चार तरुण हे मौज मजेसाठी म्हणून आले होते. यातील चारही मित्र धरणाच्या पाण्यात पोहण्यासाठी म्हणून उतरले होते. दरम्यान मनीष कनोजिया हा तरुण आपले मित्र पोहत असलेल्या ठिकाणाहून अधिक पुढे जाऊन पाण्यात पोहण्याचा आनंद घेत होता. तर पाण्याच्या किनारी मॅगी बनवण्याचा बेत असल्यानं यातील तीन तरुण पाण्याबाहेर येऊन हातपाय धुवत असताना यातील मनीष हा यावेळी पाण्याच्या खोलीचा अंदाज न आल्यानं बुडून गेला. यावेळी तरुणांनी स्थानिकांच्या मदतीनं ही घटना नेरळ पोलिसांना कळवली असता घटनास्थळी नेरळ पोलिसांनी स्थानिक तरुणांच्या मदतीनं बुडालेल्या तरुणाचा सुरुवातीला शोध घेण्यास सुरुवात केली, परंतु तरुणाचा शोध लागत नसल्यानं खोपोली येथील अपघातग्रस्त सामाजिक संस्था गुरुनाथ साठेलकर यांच्या टीमला मदतीसाठी पाचारण करण्यात आलं. ही टीम सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास सर्व साहित्य घेऊन पाली भुतिवली धरणावर दाखल झाली. धरणात बुडालेल्या ठिकाणी तरुणाचा शोध घेण्यात आला तर साडेसात वाजण्याच्या सुमारास तरुणाचा बुडालेल्या ठिकाणाहून काही अंतरावरच मृतदेह सापडून आला. तरुणाचा पाण्यात बुडून गुदमरून मृत्यू झाल्याचं नेरळ पोलीस विभागाकडून सांगण्यात आलंय. स्थानिक नागरिकांनी येथे एकच गर्दी केली होती. या धरणात पोहण्यासाठी शासनाकडून बंदी घालण्यात आलेली असताना काही अतिउत्साही पर्यटक तरुण येथे पोहण्यासाठी येत असतात म्हणून स्थानिकांकडून सांगण्यात येत आहे. Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, कर्जत.